स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. जनतेच्या नजरेत सर्वात मोठा विश्वासघात कोणी केला? राजकारणात जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण न करणे, पक्ष सोडून सत्तेसाठी बंड करणे, वारंवार पक्षबदल करणे किंवा भ्रष्टाचारात अडकणे हे प्रकार जनतेचा विश्वासघात मानले जातात. यामुळे मतदारांचा लोकशाहीवरील विश्वास कमी होतो आणि राजकारण्यांविषयी नाराजी वाढते. एकनाथ शिंदे शिवसेनेतील बंड करून त्यांनी उपमुख्यमंत्रीपद मिळवलं. त्यामुळे अनेक समर्थकांच्या मते त्यांनी पक्ष व मतदारांचा विश्वासघात केला. अजित पवार भाजपसोबत अनपेक्षितपणे जाऊन अचानक उपमुख्यमंत्री झाले. त्यामुळे जनतेत त्यांच्या निष्ठेबद्दल शंका निर्माण झाली. नारायण राणे शिवसेनेतून बाहेर पडून काँग्रेस आणि नंतर भाजपमध्ये प्रवेश केला. वारंवार पक्ष बदलल्याने जनतेत अस्थिरतेची छाप पडली. छगन भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडून काँग्रेस, राष्ट्रवादीत गेले. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्याने विश्वास कमी झाला.